नमस्कार मित्रांनो, Marathi Vedh या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सदर योजना लागू झाली आहे. कालच याबाबत GR प्रसिद्ध झाला आहे. तर मित्रांनो, यामध्ये कोणत्या कुटुंबाला या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत Gas cylinder 3 Gas cylinder मोफत मिळणार आहेत, कोण पात्र ठरणार आहे, कोण अपात्र ठरणार आहे, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, पाहूया सविस्तर. मित्रांनो, या योजनेअंतर्गत एका कुटुंबाला वर्षाला 3 Gas cylinder मोफत मिळणार आहेत. तर यामध्ये तुम्ही एका वर्षाकाठी जितके सिलेंडर घ्याल त्यापैकी 3 सिलेंडर तुम्हाला मोफत शासन भरून देणार आहे. तर या योजनेसाठी कोणते कुटुंब पात्र आहेत ते पाहूया. मित्रांनो, यासाठी कोण पात्र आहे तर जे कुटुंब ज्या महिलांच्या नावे प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजना अंतर्गत गॅस कनेक्शन घेतले आहे अशा सर्व महिला यासाठी पात्र असणार आहेत. मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस कनेक्शन अंतर्गत 2016पासून जी काही गॅस वाटप झाली होती संपूर्ण देशामध्ये, तर या योजनेअंतर्गत जर तुमचा गॅस या योजनेअंतर्गत जोडला गेला असेल तर तुम्ही यासाठी पात्र ठरणार आहात. तर यासाठी महत्त्वाची अट आहे म्हणजे ती म्हणजे तुमची काही उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत तुम्ही गॅस कनेक्शन घेतलेले असावे आणि सदर गॅस कनेक्शन हे तुमच्या कुटुंबातील महिलेच्या नावावर असणं आवश्यक आहे. महिला यासाठी पात्र आहेत. अशा महिला ज्यांनी उज्ज्वला गॅस अंतर्गत गॅस कनेक्शन घेतले आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेसाठी ज्या महिला पात्र होतील त्या सर्व या अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र असतील. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने नुकतीच जाहीर केलेली लाडकी बहीण योजना, तर या योजनेसाठी ज्या महिला पात्रता ठरणार आहेत, ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह होणार आहेत, ज्या महिला या योजनेसाठी सदर पात्र ठरणार आहेत, लाभार्थी होणार आहेत, तर अशा सर्व महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी. तर या अंतर्गत अशा महिलांना वर्षाकाठी 3 Gas cylinder मोफत शासन भरून देणार आहे. तर अशा सर्व ज्या लाडक्या बहीण योजनेअंतर्गत पात्र झालेल्या महिला. त्यानंतर पुढची अट आहे ते म्हणजे एका कुटुंबात गॅस कनेक्शन, मित्रांनो, कुटुंबातील गॅस कनेक्शन महिलांच्या नावावर असणे आवश्यक आहे. तर सदर मित्रांनो, या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमचं जे काही घरातील गॅस कनेक्शन आहे तर ते महिलेच्या नावावर असणं आवश्यक आहे, तरच तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. पुरुषाच्या नावावर असेल तर या योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. तुमचं गॅस कनेक्शन महिलेच्या नावावर असणं अत्यावश्यक आहे. त्यानंतर पुढची अट आहे ती म्हणजे DBT अट नाही म्हणजे माहिती आहे मित्रांनो, या योजनेतील जे काही DBT अंतर्गत पैसे मिळणार आहेत, तुमचे जे काही तुमचे गॅस सिलेंडरचं भरण्याचे पैसे आहेत तर ते शासन DBT अंतर्गत पाठवणार आहे. म्हणजेच तुमच्या ऑनलाईन जे काही पैसे आहेत तर ते पाठवले जाणार आहे DBT अंतर्गत. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे मित्रांनो, पुढचा निकष आहे, पुढची पात्रता अट आहे ती म्हणजे एका वर्षाला फक्त 3 सिलेंडर मोफत भरून मिळणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर एका वर्षाला 5 ते 6 सिलेंडर गॅस लागत असेल तर तुम्ही त्यातील फक्त 3च शासन तुम्हाला भरून देणार आहे. उर्वरित Gas cylinder तुम्हाला स्वतः भरावं लागणार आहेत. तुम्हाला जास्त सिलेंडर 3 सिलेंडरपेक्षा जास्त तुम्ही जर वर्षाला घेत असाल तर उर्वरित तुम्ही स्वखर्चाने घ्यावे लागणार आहेत. त्यापैकी फक्त 3च सिलेंडर शासन तुम्हाला त्या अनुदान देणार आहे DBT अंतर्गत. त्यानंतर मित्रांनो पुढची अट आहे ते म्हणजे एका कुटुंबातील रेशन कार्डनुसार एकालाच लाभ घेता येईल. मित्रांनो एका कुटुंबात जर एकच रेशन कार्ड असेल तर फक्त त्या रेशन कार्डनुसारच यासाठी पात्र ठरणार आहेत. आणि एका कुटुंबात जर 3 ते 4 रेशन कार्ड असतील तर प्रत्येक रेशन कार्डनुसार फक्त एकालाच याचा लाभ मिळणार आहे. तर ही अट आहे मित्रांनो, प्रत्येक रेशन कार्डनुसार एका रेशन कार्डवरती एकालाच लाभ मिळणार आहे. त्यानंतर सातवी अट आहे, सदर योजनेसाठी 14.2 किलोग्रॅमचा Gas cylinder मिळणार आहे. मित्रांनो या योजनेसाठी ज्यांचे कनेक्शन 14.2चे आहे, 14.2 किलोग्रॅमचे जे काही Gas cylinder आहे तर अशांसाठीच ही योजना असणार आहे. 14.2च्या पुढे असणाऱ्यांसाठी मिळणार नाही. 14.2, 14 किलोग्रॅम 214 किलो ज्यांचा Gas cylinder आहे अशांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. काहींचा जास्त असतो 16 किलो 18 किलो, तर अशांना यासाठी पात्र ठरणार नाही. ज्यांचे Gas cylinder 14 किलो आहेत 14.2चे त्यांनाच याचा लाभ घेता येणार आहे या योजनेचा. तर अशा पद्धतीने ही योजना आहे, त्याचे सर्व निकष आहेत, आपण याचे सर्व निकष पाहिले आहेत मित्रांनो. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षाकाठी 3 Gas cylinder मोफत, गॅस कनेक्शन महिलेच्या नावावर असणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी यांच्यासाठी जे महिला पात्र ठरतील त्या महिला या योजनेसाठी सुद्धा पात्र ठरणार आहेत. त्यानंतर कुटुंबातील गॅस कनेक्शन महिलांच्या नावावर असणे अत्यावश्यक आहे, तरच याचा लाभ तुम्हाला घेता येईल. त्यानंतर जे काही DBTचे पैसे येणार आहेत तर ते ऑनलाईन मिळणार आहे DBT अंतर्गत आधार कार्डनुसार. त्यानंतर एका वर्षात फक्त 3च सिलेंडर तुम्हाला मोफत मिळणार आहे. तुम्ही 10 एका वर्षाला तुम्हाला 10 लागत असतील तर त्यातले फक्त 3च मिळणार आहेत, उर्वरित तुम्हाला स्वखर्चाने घ्यावे लागणार आहे. त्यानंतर एका कुटुंबातील रेशन कार्डनुसार एकालाच लाभ घेता येईल. एका कुटुंबात कितीही व्यक्ती असू द्या, त्यातले फक्त ज्यांचे रेशन कार्ड आहे ते एकाच्या रेशन कार्डनुसारच ही लाभ मिळणार आहे, व्यक्ती किती असू द्या. त्यानंतर सदर योजनेसाठी 14.2 किलोग्रामचा Gas cylinder मिळणार आहे. तुमचा 16 किलो 18 किलो असेल तर यासाठी पात्र नाही. तुमचं Gas cylinder connection हे 14.2चे किलोग्रामचंच असणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण योजना आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.